शुभेच्छा आहे खरं म्हणजे मला कालच आहे असं होतं पण माझ्या घरगुती कार्यक्रमामुळे मी काल येऊ शकलो नाही त्यामुळे मी काल त्यांना सांगितलं होतं की मी शुभेच्छा द्यायला आज साताराला येईल आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कार्यक्रमाला जाईल मला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी मी दोन शुभेच्छा देण्याकरता आलो आहे त्यांचे माझे संबंध हे भावासारखे आहेत आणि अतिशय जवळची आमची मैत्री देखील आहे त्यामुळे निश्चितच इथे आणि विशेषतः राजवाड्यामध्ये येऊन त्यांचा सत्कार करणं ही माझी मनापासून इच्छा होती ती आज पूर्ण करता आली आणि आईसाहेबांचा आशीर्वाद देखील मला आज घेत भारतीय जनता पक्षामध्ये एक प्रोसेस असते आणि आता पहिल्यांदा आम्ही जागा वाटप करणार जागा वाटप झाल्यानंतर ती सगळी प्रोसेस होईल त्यामुळे इतर पक्षांप्रमाणे बी जे पीमध्ये मध्ये कधी अशी घोषणा करता येत नाही प्रोसेसने घटना होत आता काही जी नावं बाहेर चर्चली जात आहेत ती नेमकी काय म्हणू शकतात चर्चा अनेक असतात चर्चा तुमच्यामध्ये जास्ती असतात मला असं वाटतं त्या प्रश्नाला उत्तर दिलंय कालच्या शुभेच्छा आहेत उमेदवारी माझ्या त्यांना नेहमीच शुभेच्छा आणि मला असं वाटतं की खरं म्हणजे त्यांचे माझे जे संबंध आहेत त्यामुळे मी तर नेहमीच त्यांच्यासोबत उभे आहे साहेब शिवसेनेच्या जागा तीन आहेत तीन जागा भाजप आहे दक्षिण मुंबई असेल किंवा संभाजीनगर सिंधुदुर्ग या ठिकाणी आम्ही आता बसूया बसून त्या कोणी कुठल्या जागा लढायच्या या संदर्भातला निर्णय करू एक आमची प्राथमिक फेरी झाली आहे ती बऱ्यापैकी मला असं वाटतं त्यात आम्ही प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत अजून एक दोन फेऱ्या आम्हाला कराव्या लागतील सगळे प्रश्न सॉल्व होतील आणि एकदा कुठल्या जागा लढवायच्या ठरलं की मी तुम्हाला सांगेन मग माझ्यासारख्या नेत्यांनी अटकलबाजी करणं किंवा त्या ठिकाणी फोरकास्टिंग करणं योग्य नसतं त्या लेवलचं मी नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगणार चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा शरद पवार रायगडावर गेले चाळीस वर्षात ते गेले नाहीत रायगडावर गेले हे तुमचं म्हणजे तुम्ही इतकी त्यांची अवस्था केली की त्यांना शेवटी शिवाजी महाराजांच्या पायाशी जावं लागलं असं वाटतं ते परिवर्तन व्हायची गरज कालच बोललो की बाकी काही असू द्या पण अजितदादांना एका तु गोष्टीचं क्रेडिट द्यावं लागेल की अजितदादांनी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना रायगडावर पाठवलं आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर का होईना त्या ठिकाणी पवार साहेबांना जावं लागलं याचा मला आनंद आहे सोडून आम्ही तुमच्यासोबत काम करू सुद्धा आम्ही भूमिका घेतलीच आहे त्याच्यामुळेच हे सगळं सापडत हे काही आता काल परवा सुरू झालेल्या गोष्टी नाही त्यामुळे ही भूमिका अतिशय स्पष्टपणे घेतली आहे आणि ते जर मदत करत असतील तर त्यांचं स्वागत आहे असं कुठेही बावनकुळे बोललेले नाहीत कुठेही बोलले नाहीत की पक्ष संपवा बावनपुळेने एवढंच सांगितलेलं आहे की, नियोड़ु की जे आपल्या पक्षात येत असतील त्यांना पक्षामध्ये घ्या कृपा करून त्यांच्या स्टेटमेंटला आपल्या स्टेटमेंटची जोड देऊ नका पक्षांमध्ये होते होते शरद पवार <laughs> त्यांनी असं म्हटले देशाची देशा परिस्थिती बिकट आहे परिवर्तन होण्याची गरज आहे देशाची परिस्थिती बिकट नाहीये शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती बिकट आहे त्यांनी योग्य वेळी परिवर्तन केलं असतं तर अशी बिकट परिस्थिती त्यांची झाली नसते विरोध होत आहे बोर्जेन इथे आंदोलन होत आहे असं आहे की जेव्हा जिंकतात तेव्हा ईव्हीएम मशीन चांगली असते हारतात तेव्हा ती खराब असते इलेक्शन कमिशननी सगळ्या पक्षांना ओपन चॅलेंज दिला होता ओपन चॅलेंज ज्यांच्याजवळ ईव्हीएम मशीन टेम्परिंग करण्याचा कुठलाही तंत्रज्ञान असेल त्यांनी येऊन आम्हाला करून दाखवावी एकही पक्ष देशातला हे करू शकलेला नाही सुप्रीम कोर्टाने देखील त्या संदर्भात निर्णय दिलेला आहे त्यामुळे हारायची मानसिकता झाली की ईव्हीएम आठवतं रवींद्रडू कधी आमच्या सोबत आलेच नाही तर शिवसेनेच्या सोबत आहे असं आहे ते शिवसेनेच्या सोबत आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं कोण काय म्हणताय याबद्दल मी उत्तर देणार नाही भारतीय जनता पार्टी सगळ्या लोकांना घेऊन चालते आता कधी कोणाला त्यांच्या मनासारखं झालं नाही की ते आम्हाला शिवाय देतात आम्ही मोठे आहोत आम्ही ऐकून घेतो